नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुजित उदासी. आम्ही आज आहोत सध्या निंबोली भोंगे, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती. तर आज आम्ही सकाळी अमरावतीहून निघालो. साहेब माझ्यासोबत आहेत, दिलीप उदासी.
नमस्कार.
शेतकरी मित्र. तर आम्ही अमरावतीहून चंद्रपूर जाण्याकडे निघालो होतो. तर मधात आम्ही एका जागेवर थांबलो होतो, थोडंसं पाण्याची बॉटल वगैरे घ्यावं म्हणून. तर आम्हाला तिथे एक शेतकरी भेटले. दादा, दादा समोर या. दादा, काय नाव?
प्रभाकर उत्तमराव भोंगे.
प्रभाकर उत्तमरावजी भोंगे आम्हाला भेटले आणि त्यांनी मागचं नाव बघितलं साहेबांचं गाडीवरचं.
प्रभाकर उत्तमराव भोंगे.
मग त्यांनी विचारलं की बाबा अरे उदय साहेब तुम्ही असं तसं, तर माझं शेत आहे म्हणे इथे जवळच 2 ते 3 किलोमीटर, तर तुम्ही शेतावर चला म्हणे. तर आता आम्ही त्यांच्या शेतावर आलेलो आहे हरभऱ्याचा, आणि तो हरभरा मी तुम्हाला दाखवतो. हा त्यांचा हरभऱ्याचं एक झाड आहे आणि अनायसे आज साहेब सोबतच आहेत. तर मला सगळ्यात पहिले हे साहेबांनाच दाखवायचं आहे. तर आणि साहेबांचं आज मनोगत घ्यायचं आहे. साहेब नेहमी शेतकऱ्यांचं मनोगत घेतात, तर पण आज असाच आपल्याकडे संयोग आलेला आहे की आपण आज साहेबांचंच मनोगत घेऊया. तर साहेब, हा झाड एक झाड आणि यांचा भोंगे साहेबांचा आणि तुमचा परिचय नाही यापूर्वी कधीही.
योगायोगाने आज भोंगे साहेबांनी रस्त्यात थांबल्यानंतर पाहिलं, ते माझे युट्यूबवर व्हिडिओ सुद्धा पाहतात आणि त्यांनी ओळखलं की उदासी साहेब आहेत आणि उदासी तंत्राचा वापर ते स्वतःच्या शेतामध्ये करतात. आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की साहेब माझ्या शेतामध्ये बाजूला शेत आहे, तर तिथे चला, मी तुमच्या तंत्राने हरभरा घेतलेला आहे. तर हा एक झाड आहे मित्रांनो, हे एक झाड आहे, पांढरी मुळी धरलेली आहे आणि हे एक झाड मी दाखवतो, जरा जवळ येऊन दाखवा पाटील. तर हे एकच झाड आहे हरभऱ्याचं. आता या हरभऱ्याचं तंत्र काय ते आपण थोडंसं जाणून घेऊया. आणि याला आपण घाटे मोजले दादा, तर घाटे किती भरले आपले?
1000 ते 1500.
हा, 1500, म्हणजे 1498 घाटे तसे भरले एका झाडाला, म्हणजे 1500 घाटे आपले एकेका झाडाला आहेत. तर सुजित भाऊ, तुमचं सुद्धा झाड जे आहे ते अतिशय सुंदर असं मोडतं येतं. हे एक झाड आहे. हा, हे एक झाड आहे आणि याला 1500 घाटे आहेत. हा, घाटे परिपूर्ण भरलेले आहेत आणि काही फुलं आहेत ज्याची सध्या आता शेवटची फवारणी राहिलेली यांची आणि ते चालू आहेत फुलं. तर आपण त्यांचं मनोगत घेऊया किंवा माझं मनोगत घ्या, चालेल.
सुरुवातीला तुमचंच मनोगत सांगा की यांनी जी मेहनत घेतली तर हे योग्य व्यवस्थित हे झालेलं आहे का, त्याच्यात काही आणखीन कमतरता आहे तर आपल्याला काय करता येईल आणखीन जास्त ह्याच्यात?
हा हा, बरोबर बरोबर. हा, शेतकरी बंधूंनो, आता भोंगे दादा यांनी जी शेती केली उदासी साहेबांना न भेटता केली, पण त्यांनी मार्गदर्शन इतरांकडूनही घेतलं.
यांनी योग्य पद्धतीने योग्य प्रकारे शेती केलेली आहे. त्यांनी बियाणं कमी घेतलेलं आहे, म्हणजे 15 किलो एकरी प्रति एकरी बियाणं घेतलेलं आहे. 2 फुटावर त्यांनी पेरणी केलेली आहे. पातळ पेरणी होती. पातळ पेरणी झाल्यामुळे हा हरभऱ्याचं झाड जे बनलेलं आहे ते फक्त आपण जे पाहतोय पूर्णच्या पूर्ण झाड, हे झाड, हे झाड, हे पूर्ण हे तुटू लागले. तर हे झाड बनण्याचं एकमेव कारण म्हणजे जागा. त्यांना जागा भरपूर भेटली. जागा भरपूर भेटल्यामुळे त्यांच्या फळफांद्यांची वाढ झाली. उदासी तंत्रामध्ये ज्या फळफांद्या दाखवल्या जातात, किमान 280 फळफांद्या एका हरभऱ्याच्या झाडाला फुटल्या पाहिजे आणि त्या 280 फांद्यांवर किमान 1500 ते 2000 घाटे लागले पाहिजेत या पद्धतीने. आणि त्याच्या फवारण्या वेळेशीर केलेल्या आहेत. बरं दादा, आपल्या शेतात मर आहे का कुठे?
नाही, आता सध्या नाही आहे.
कुठेच नाही आहे मर.
कुठेच नाही.
कुठेच नाही आहे मर.
नाही.
आणि आज जो हरभरा जे झाड पाहिलं आपण, जे इतकं सुंदर झाड पाहतोय आपण, तर या प्रकारचं झाड तुम्ही याच्या आधी पाहिलं होतं का की असं हरभऱ्याचं झाड बनतं म्हणून?
हा. नाही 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 नाही, कधीच नाही.
कधीच नाही पाहिलं. आणि इतके घाटे लागतात म्हणून तुम्हाला कल्पना सुद्धा नव्हती.
ना.
शेतकरी बंधूंनो, या पद्धतीने जर आपण गेलो तर निश्चितपणे आपला उतारा जो उदासी तंत्रामध्ये सांगितला जातो की 16 क्विंटल पासून 22 क्विंटल पर्यंत उतारा आलाच पाहिजे, तर या पद्धतीने गेलो तर निश्चितपणे आपला उतारा येऊ शकतो. तर दादा, तुम्हाला यावर्षी उतारा चांगला येण्याची म्हणजे शाश्वती आहे ना?
शाश्वती आहे. हो.
<clears throat> तुमचा विश्वास झाला की तुम्हाला यावर्षी खूप चांगला उतारा येईल.
हो. हो.
<coughs> बरं, आता मी एक विचारतो, आपल्या भागात कोणतं गाव आहे?
निंबोली.
निंबोळी बोंगे.
लिंबोळी
बोंगे.
भोंगे.
भोंगे. लिंबोळी भोंगे गावात तुमच्यासारखा हरभरा इतर कोणाचा आहे का?
नाही.
त्यांनी तंत्र वापरलं नाही, तुम्ही तंत्र वापरलं, पण तुमचाच हरभरा एकमेव असा झाला.
नाही नाही. हो.
बरं, दुसरीकडे मर मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
हो हो.
आपल्या शेतात मर नाही आहे, आपल्या शेतात झाडं वाळले नाहीत आणि माल गळाला नाही, फुलं गळाले नाही आणि आज भरपूर माल परिपक्व झालेला आहे आपला.
नाही नाही. नाही. नाही नाही. काही
हा, बरोबर. तुम्ही समाधानी आहात, आनंदी आहात?
समाधान आहे. हो.
बरं. शेतकरी बंधूंनो, या पद्धतीने असे अनेक लाखो शेतकरी आहेत जे मला भेटले नाही, ज्यांनी मला पाहिलं नाही, परंतु आज उत्तम प्रकारे शेती करून पुढे वाढत आहे, उदासी तंत्राची कास धरून चालत आहे आणि स्वतःची प्रगती करून घेते. मित्रांनो, त्याच पद्धतीत थोडंसं आपण ज्वारीचं, इथे एक ज्वारीचा दाणा पडला असेल, एक दोन दाणे पडले असतील आणि त्या ज्वारीला काय चमत्कार घडला ते मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी बंधूंनो, या हरभऱ्याच्या शेतामध्ये कुठेतरी ज्वारीचे एक दोन चार दाणे पडले आणि त्या दोन चार दाण्यामधून <coughs> उगवण झाली. हे एक ज्वारीचा दाणा पडला, हे एक खोड, आणि या खोडाला फुटवे आणि फुटव्यानंतर हे जे मी दाखवतोय तुम्ही वरती चला, हे 1 2 3, हे 4 5 आणि हे 6. आता वरती मी कणीस दाखवतो तुम्हाला की याच्यात हे 1, हे 2, हे 3, हे 4, हे 5 आणि हे 6. म्हणजे आपण ज्वारीवर स्वतंत्र काही अशी व्यवस्था केलेली नाही, कुठेतरी दाणा पडला म्हणून त्याच्यावर हरभऱ्याच्याच फवारणे गेलेले आहे. परंतु याच्यात एका दाण्यापासून 6 फुटवे आणि 6 फुटव्यापासून 6 बुट्टे तयार झालेले आहेत. हे बुट्टे तयार झालेले आहेत. आणि या प्रकारे जे आपण सांगतो की ज्वारीच्या एका दाण्यापासून आपण 16 फुटवे घेऊ शकतो, तर हे इथे दिसून येते की या पद्धतीने आपण करू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, मी त्या सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो ज्यांनी मला न पाहता <coughs> फक्त माझा अभ्यास केला आणि या पद्धतीने शेती करतात. मी थांबलो, चहा पाण्याला थांबलो असताना मला खूप आनंद झाला की असे एक शेतकरी भेटले ज्यांनी मला शेतात आणून आज दाखवलं आणि खूप सुंदर असं पीक दाखवून त्यांनी माझा आनंद द्विगुणित केला. अभिनंदन भोंगे दादा तुमचा, मी खूप खूप तुमचा शुभेच्छा देतो आणि या पद्धतीने तुमची चांगली प्रगती हो, चांगला विकास घडो आणि तुम्ही पुढे याव. चला, धन्यवाद शेतकरी बंधूंनो.